पुढचा जो प्रॉब्लेम आहे हळद अद्रक पिकातील, मित्रांनो हळदीचे पानं अशा प्रकारे पिवळसर किंवा पांढऱ्या टाईप झालेले असेल तर ही सुद्धा झिंक आणि फेरस या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आपल्या हळद पिकाचे पानं अशा प्रकारे होतात. मित्रांनो जर तुमचा ड्रीप आहे, ड्रीपवरतीच असेल सगळ्यांचा, तर फेरोस्टार पाचशे ग्रॅम आणि जे झिंकोडिल आहे तर ते अडीचशे मिली प्रति एकरासाठी तुम्ही ड्रीपद्वारे सोडू शकता. किंवा फवारणी जर करायची असेल तर फेरोस्टार तीस ग्रॅम, झिंकोडिल पंचवीस मिली पंधरा लिटर फवारणी पंपासाठी प्रमाण घेऊन आपल्याला प्रति एकरासाठी फवारणी करणंही गरजेचं आहे. ही झिंक आणि फेरस या अन्नद्रव्याची कमतरता असते, हे शेतकऱ्यांनीच आम्हाला टाकलेले फोटो आहेत अशा प्रकारे. तर मित्रांनो सुरुवातीच्या काळात किंवा जे ॲक्च्युली ज्या शेतकऱ्याची आता ही चुनखडीयुक्त जमीन दिसते, पहा तुम्ही इथं खडे पाहू शकता. शक्यतो ज्या शेतकऱ्यांची जमीन चुनखडीयुक्त जमीन आहे तर अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नॅचरली फेरस आणि झिंक या अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला पाहायला मिळते. तर ती कमतरता दूर करण्यासाठी पुन्हा एकदा जे एड्डा फॉर्ममधलं फेरोस्टार आहे आणि ऑक्साईड फॉर्ममधलं जे काही झिंकोडिल आहे तर आपल्याला याचा वापर करणं हा गरजेचा आहे. त्याच्यानंतर जर काही हळद अद्रक पिकातील करपा किंवा ब्लाईट किंवा लीफ स्पॉट अशा प्रकारे दिसत असेल तर अशा शेतकऱ्यांनी सध्याच्या काळात लवकरात लवकर फवारणी घेणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये क्युप्रोफिक्स घ्या पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, ऑक्सिजन टॉनिक घ्या पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आणि स्टिकर. हा जो काही प्रॉब्लेम आहे तर या फवारणीनं कंट्रोलमध्ये येईल. जे क्युप्रोफिक्स आहे याच्यामध्ये कॉपर सल्फेट आणि मँकोझेब हा घटक आहे, तर तुम्ही त्याचा वापर करणं हा गरजेचा आहे. हा जो काही करपा आहे तर हा बऱ्यापैकी कंट्रोल या फवारणीनं होऊ शकतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हुमणी अळी. सध्याच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये इवन सोयाबीन पिकामध्ये सुद्धा, कापूस पिकामध्ये सुद्धा, हळद अद्रक पिकामध्ये तर मेजर जो प्रॉब्लेम आहे तर हुमणी अळीचा आहे. ऊसामध्ये सुद्धा मेजर प्रॉब्लेम आपल्याला हुमणी अळीचा पाहायला मिळतोय आणि भरपूर सारे शेतकरी आम्हाला हुमणी अळीचे फोटो सुद्धा टाकत आहेत. तर हुमणी अळी नियंत्रण करण्यासाठी दोन उपाययोजना मी तुम्हाला आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगतो. एक तर म्हणजे केमिकल उपाययोजना किंवा दुसरी म्हणजे जैविक उपाययोजना. मित्रांनो केमिकल उपाययोजनेमुळे तुम्हाला तीन चार दिवसात लगेच डोळ्यांनी रिझल्ट दिसतील, परंतु आठ दहा दिवसापर्यंत दिसेल. परंतु जर तुम्ही जैविक उपाययोजनेमध्ये जैविक उपाययोजनेच्या माध्यमातून जर गेले तर तुम्हाला दहा पंधरा दिवसानंतर रिझल्ट दिसतील, परंतु चार पाच सहा महिन्यापर्यंत दीर्घकाळ जो काही रिझल्ट आहे तर तो दिसेल. कारण आपलं एक जैविक बुरशी सुद्धा आपल्याकडे आहे जी हुमणीला पूर्णपणे खाऊन टाकण्याचं काम करते. त्याच्या अगोदर मी तुम्हाला केमिकल उपाययोजना सांगतो. थोडा स्वस्तामध्ये जर गेले तुम्ही, क्लोरोसायपर ज्याच्यामध्ये हमला या नावाचं एक प्रोडक्ट आहे, पाचशे ग्रॅम प्रति पाचशे मिली प्रति एकरासाठी तुम्ही ड्रिपनं हमला सोडू शकता. थोडं महागाचं जर गेलं केमिकलमध्ये डेंटासू, डेंटासू या नावाचं औषध आहे, शंभर ते दीडशे ग्रॅम प्रति एकरासाठी ड्रिपनं तुम्ही डेंटासू सोडू शकता, ज्याच्यामध्ये क्लोथिनॉइड क्लोथिनॉइडिन हा घटक आहे. तर डेंटासू तुम्ही प्रति एकरासाठी शंभर ते दीडशे ग्रॅम. रासायनिकच्या दोन उपाययोजना सांगितले मी तुम्हाला. आता पुढची जी उपाययोजना आहे तर ती जैविकची सांगतो. मित्रांनो आपलं हुमनासूर या नावाचं एक हुमणी अळीला मारण्यासाठी एक जैविक बुरशीयुक्त प्रोडक्ट उपलब्ध आहे. मित्रांनो, हुमनासूर आपण तीन वेगवेगळ्या स्वरूपात देतोय. अगोदर फक्त हुमनासूर होतं, तीन किलो प्रति एकरासाठी टाल्कम बेस होतं. तीन किलो प्रति एकरासाठी आपल्याला मातीमध्ये शेणखतामध्ये मिक्स करून किंवा ड्रीपद्वारे आपण शेतकऱ्यांना सोडण्यासाठी सांगत होतो. परंतु आता हुमनासूर जी एक दाणेदार स्वरूपातलं आपलं हुमनासूर उपलब्ध झालेलं आहे. हुमनासूर जी आणि हुमनासूर एन एक्स एकदम टाल्क डेक्स्ट्रॉस बेस जे हुमनासूर आहे तर ते एन एक्स फॉर्ममध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, जर हुमनासूर वापरणार असाल बॉक्समधलं तर तीन किलो प्रति एकरासाठी आपल्याला मातीमध्ये, शेणखतामध्ये किंवा ड्रीपद्वारे सोडणं गरजेचं आहे. शेणखतामध्ये मातीमध्ये मिक्स करून तुम्ही शेतामध्ये फेकू शकता. जर तुमच्याकडे हुमनासूर जी उपलब्ध असेल तर हे दाणेदार स्वरूपातलं आहे. मित्रांनो, चार किलो प्रति एकरासाठी आपल्याला हुमनासूर जी रासायनिक खतामध्ये किंवा शेणखतामध्ये मिक्स करून तुम्ही डायरेक्ट फेकू शकता. आणि एन एक्स जर तुमचं ड्रीप व्यवस्थापन असेल तर तुम्ही हुमनासूर एन एक्सचा वापर करा फक्त पाचशे ग्रॅम प्रति एकरासाठी. मित्रांनो, हे जे चारही तिन्ही प्रोडक्टचं मी तुम्हाला प्रमाण सांगितलं याच्यामध्ये एक अशी जैविक बुरशी आहे जी पूर्णपणे हुमणीला खाऊन टाकण्याचं काम करते. हुमणीला मुळासकट समाप्त करण्याचं काम ही जी काही याच्यामधली जी जैविक बुरशी आहे तर ती आपल्याला करताना पाहायला मिळते. मित्रांनो, तिघांचाही प्रमाण सांगितलं, वाटलंच तर या स्लाइडचा तुम्ही स्क्रीनशॉट किंवा फोटो काढून घेऊ शकता. तुम्हाला भविष्यामध्ये हुमनासूरबद्दल अधिक माहिती जर हवी असेल तर इथं आपला हा नंबर सुद्धा दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून किंवा कॉल करून हुमनासूरबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. हुमणी अळीचा कर्दन काळ हुमणी अळीला पूर्ण समाप्त करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी हुमनासूरचा यावर्षी आवर्जून वापर करा. वापर केल्यानंतर दहा बारा दिवस तुम्हाला रिझल्ट दिसायला लागतील, परंतु रिझल्ट तुम्हाला दीर्घकाळ आपल्याला जास्तीत जास्त तिथं पाहायला मिळेल. भविष्यामध्ये हुमणी अळी तुमच्या शेतामध्ये राहणारच नाही.